रामकृष्ण हरी. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी कार्तिक यात्रा दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस ते पाच अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत संपन्न झाली. या कालावधीत भाविकांनी भरघोस दान श्रीचरणावर दिले आहेत. मंदिरे समितीच्या प्राप्त उत्पन्नाचा तपशील पुढीलप्रमाणे. श्रीचरणावर अठ्ठेचाळीस लाख आठ हजार दोनशे एकोणनव्वद रुपये, देणगी स्वरूपात एक कोटी सत्तावीस लाख एकोणीस हजार पाचशे वीस रुपये, लाडू विक्री प्रसादद्वारे चोपन्न लाख सोळा हजार पाचशे रुपये, भक्तनिवासमधून एकाहत्तर लाख एकोणसाठ हजार पाचशे दहा रुपये, हुंडीपेटी माध्यमातून एक कोटी सत्याहत्तर लाख पंधरा हजार दोनशे सत्तावीस रुपये, पूजा पन्नास हजार रुपये, सोने चांदीच्या माध्यमातून तेहतीस लाख छत्तीस हजार आठशे शहात्तर रुपये व इतर चार लाख साठ हजार पाचशे चौतीस रुपये असे एकूण पाच कोटी अठरा लाख सत्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावीस रुपये उत्पन्न प्राप्त झाले आहे. गतवर्षीपेक्षा यावर्षी एक कोटी एकसष्ट लाख एकोणतीस हजार नऊशे सहा रुपयांनी अधिक उत्पन्न मंदिरे समितीला प्राप्त झाले आहे.